गौरीचं नाव घेऊ, गरबा फिरवू, नवसाला पावणारी आईस वंदन करू. गौरीच्या अंगणी सोनसडा घालू, नववधूने ओटी मनोभावे पूजू. म्हणते गौरी देवी आता द्या प्रेमाचा वारसा सखा, सासर घर सुखाचा असो आशीर्वादाचा संसार. गौरीच्या अंगणी सोनसडा घालू, नववधूने ओटी घेतली मनभावे भरू. फुगडी फुगडी वाजली बाई, बाई गौरी आली ग बाई. सारे सौंदर्य दान केले देवीच्या कृपेसाठी. आली बाई आली मंगळा गौर, आली बाई आली मंगळा गौर. नमस्कार, हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. जिथे असाल तिथे आपला InfoGod Swami Aai channel तुम्ही बघत असाल. तर फ्रेंड्स, तुम्हाला कळाले असेल की आज आपण InfoGod Swami Aai चॅनलवरती श्रावणात येणारी मंगळागौर जी सौभाग्याचं लेणं आहे आणि स्त्रियांसाठी एक पारंपरिक आणि अत्यंत उत्साहाचा आणि सौभाग्याच्या मानसन्मानाचा असा हा व्रत किंवा सण समारंभ आहे. त्याचं महत्त्व, व्रतकथा आणि का श्रावणामध्ये मंगळागौर आपण साजरी करायची आहे ते बघणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, संपूर्ण व्हिडिओ ऐका. आणि जे लोक first time InfoGod Swami Aai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod Swami Aai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमध्ये स्तोत्र, मंत्र, ग्रंथ, उपासना शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो आणि स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे मंगळागौरीवरती तो तर तुम्ही बघा, बाकीचे पण व्हिडिओ जे अवेलेबल आहेत InfoGod Swami Aai चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGod Swami Aai चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल तर आपल्या InfoGod Swami Aai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग आपण व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. Stay tune on InfoGod Swami Aai channel. तर श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा श्रावण महिना हा पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला सुरू झाला आहे. ऑलमोस्ट आठ दिवस होऊन गेलेले आहेत आणि त्यामधला पहिला मंगळवार देखील पार पडलेला आहे. तर साधारण श्रावणामध्ये दरवर्षी चार ते पाच मंगळवार येतात. या वर्षी पण साधारण चार मंगळवार आलेले आहेत आणि एक मंगळवार हा होऊन गेलेला आहे. तर मंगळागौर किंवा मंगळागौरी ही मंगळवारीच पूजायची असते श्रावण महिन्यामध्ये वर्षातून एकदा.
जर श्रावणात आपल्याला जमलं नाही तर आपण कोणत्याही महिन्याच्या चार मंगळवार मंगळागौरीची पूजा करू शकतो, परंतु श्रावणामध्येच मंगळागौरी पूजन करण्याची प्रथा परंपरा आहे. तर आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात की श्रावण महिन्यामध्ये ही पवित्र मंगळागौर का येते आपल्या घरी, सुहासिनींचं हे लेणं का आहे, कोणता व्रत आणि विधी करायचा आहे, ह्याचं पूजा महत्त्व काय आहे, हे सर्व काही आज आपण InfoGodSwamiAai या चॅनलवरती जाणून घेऊया. मंगळागौर पूजन हे नवविवाहित वधूचं एक व्रत करण्याचं आणि तिचे सुखी जीवनाला सुरुवात करण्याचं एक लक्षण आहे. नवविवाहित वधू आणि महिलांसाठी अत्यंत शुभ मानलं जाणारं हे सौभाग्याचं लेणं असणारं एक मंगळागौरीचं व्रत आहे. या व्रताच्या पूजनाने स्त्रीच्या घरी म्हणजे तिच्या साखरी सासरी सुख शांती सौभाग्य नांदते, पतीचा आरोग्य दीर्घायुष्य टिकून राहतं, घरच्यांना पण आरोग्य लाभतं आणि देवीच्या कृपा आशीर्वादाने तिच्या कुटुंबाची भरभराट होते. श्रावण महिन्यातल्या पहिल्या मंगळवारी हे व्रत केलं जातं. काही ठिकाणी संपूर्ण श्रावणातल्या प्रत्येक मंगळवारी मंगळागौर साजरी केली जाते, परंतु आजकाल आपल्या जॉबमुळं आणि फास्ट लाईफमुळं पहिल्याच मंगळवारी आपण करू असं नाही. तर श्रावण महिन्यातल्या कोणत्याही एका मंगळवारी जमलं तर सगळ्या मंगळवारी तुम्ही मंगळागौरीचं पूजन करायचे आणि शेवटच्या मंगळवारी त्याची समाप्ती करायची ह्या व्रताची, आणि अनेक सुहासिनींना बोलून देवीची यथोच्च मनोभावे पूजा करून फेर धरून देवीचं गुणगौरव करून आपण मंगळागौरीचं व्रत विधी पार पाडायचा आहे. तर आपण बघूयात की काय आहे पूजा विधी मंगळागौर पूजनाचे. मंगळागौरीचं पूजन करण्यासाठी आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची देवी असणं गरजेचं आहे. नसेल तर आपल्या घरी जी काही देवीची मूर्ती आहे, महालक्ष्मी असेल, तुळजाभवानी असेल किंवा कोणत्याही देवीचं तुमच्याकडे टाक असेल किंवा छोटीशी मूर्ती असेल पितळेची, चांदीची जी काही, ती तुम्ही घ्यायची आहे आणि त्यालाच अन्नपूर्णा किंवा मंगळागौर मानून आपण त्याची श्रावणातल्या मंगळ गौरीची मंगळागौरीची पूजा करायची आहे. तर मंगळवारी श्रावणातल्या लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, आपण शुचिर्भूत व्हायचं आहे, नित्याची देवपूजा आहे ते करायची, श्रावणातल्या ज्या उपासना तुम्ही करताय त्या करायच्या आहे. पूजेसाठी चौक काढायचा आहे, त्यावर हळदी कुंकूने रांगोळी काढायची आहे, फुलांनी त्याला सजावट करायची, छान नवीन वस्त्र त्यावर टाकायचं आहे, देवीची प्रतिमा किंवा मूर्ती आपण त्यावरती मांडायची आहे किंवा सुपारीला आपण प्रतिकात्मक देवी मानू शकतो व त्याचा आपण दूध पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा. देवीचे जे मंत्र येत आहेत, मंगळागौरीचे मंत्र येत असतील किंवा महालक्ष्मीचे, तुळजाभवानीचे किंवा कोणत्याही देवीचे जे मंत्र आहेत, स्तोत्र आहे, ते पूजा करत असताना, अभिषेक करत असताना देवीचे म्हणायचे आहे. त्याला सुंदर छान लाल, पिवळं, ऑरेंज कलरचं, फक्त काळं किंवा हिरवं, हिरवं जरी असेल तरी डार्क हिरवं आपलं मराठी देवीला जे घालतो तसं वस्त्र किंवा साडी नेसवायची आहे देवीला, तिला दागदागिने घालायचे आहेत. त्याच्यानंतर हिरव्या बांगड्या, फुलं, सुहासिनीची जी सोळा शृंगारची लेणं आहे, हळदी कुंकू गजरा आहे, ते सगळं काही देवीला आपण अर्पण करायचं आहे, तिला सजवायचं आहे. आणि देवीला आपण चौरंगावरती छान तिला सजवून मांडायचं आहे. त्याच्याकडेने रांगोळी काढायची, हळदी कुंकू अर्पण करायची, फार फुलं अर्पण करायची, धूप दीप लावायचा आहे आणि अनेक सुहासिनींना आमंत्रण द्यायचं आहे मंगळागौरीच्या दिवशी संध्याकाळी किंवा सकाळी. आणि महिलांना एकत्र करून तिचा जागर करायचा आहे. अनेक तिची पारंपरिक गीतं आहेत ती आपण गायची आहेत, नीट पूजा करायची आहे. मंगळागौरीला प्रार्थना करायची की अशीच माझ्या घरी दरवर्षी येत राहा श्रावणामध्ये आणि असंच माझ्याकडून मंगळागौरीचं पूजन हे व्रत करून घे आणि मला माझ्या कुटुंबाला आरोग्य दे, धनधान्य दे, सौभाग्य टिकून राहू दे आणि असंच माझं चिरतान तारुण्य पण टिकून राहू देत, माझं आरोग्य पण टिकून राहू देत, असं तिला मनोभावे प्रार्थना करून आळवायचं आहे. तिच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे, पुरणपोळीचा, लाडूचा, घावण, चवळीची भाजी हेही दाखवायचे. कोकणात असेल तर तुम्ही घावण आणि चवळीच्या भाजीचा हे ते नैवेद्य दाखवाल. भाताचा दाखवाल तर कुठल्या तुम्ही महाराष्ट्रातून कुठल्याही एरियातून प्रदेशातून तुम्ही बिलॉंग करताय तर तिथे पुरणपोळीचा पूर्ण कटाच्या आमटीचा, वरण भाताचा आणि सगळ्या श्रावणातल्या येणाऱ्या भाज्यांचा एकत्र करून नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. महिलांना एकत्र बोलून हळदी कुंकू समारंभ करायचा आहे. गाणी गाऊन मंगळागौरीचं पूजन आपण अजून फुलवायचं आहे. वेगवेगळी पारंपरिक गाणी आहेत, ओव्या आहेत, फुगड्या घालायच्या आहेत. मंगळागौरीला वेगवेगळे खेळ स्त्रिया एकत्र येऊन खेळतात आणि मंगळागौरीचा गजर त्या करतात. जसं की एक नाजूक बाई मंगळागौरी आली माझ्या दारी आणि मी पूजले तिला माझ्या माहेरी, हे एक गाणे. Then सावकाश चाल ग बाई सासरची वाट, आहेत खूप सारे काट, हे एक गाणं आहे. Then सासरचं सोनं ग माहेरची माया, मी आहे सुहासिनी मी चालले मंगळगौरी पूजाया, हे एक गाणं आहे. Then झिम्म्याची गाणे आहेत, जे झिम्मा खेळून नाचून गायचे आहेत, फुगडीचे गाणी आहेत, ती सगळ्या सख्यांबरोबर बायकांबरोबर आपण गायची आहेत. तर हे व्रत आपण मनोभावे मंगळवारी करायचं आहे आणि देवीला मला हे देवी सुखी संसार दे, आरोग्य दे, सौभाग्य दे असा नवस किंवा प्रार्थना करायची आहे. संकल्प करायचा की दरवर्षी मी तुझ्या तुझी पूजा करेल, असं सौभाग्य टिकवून ठेव मला तुझी पूजा करण्यासाठी, अशी मनोभावे प्रार्थना खेळायची आहे. देवीची मंगळागौरीची आरती करायची किंवा ज्या देवीची आरती येते ती करायची आहे. आणि नैवेद्य जसं सांगितलं पुरणपोळी सगळीकडे करतात, फक्त कोकणामध्ये तिला घावण आणि चवळीची उसळ दाखवली जाते, साखर भात दाखवला जातो, चटणी घावणाबरोबर दूध लाडू, तूप साखर दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. गोड कोणताही पदार्थ आजच्या काळात चालेल. आणि पूजेचा शुभ मुहूर्त मंगळवारी कोणत्याही सकाळी सात पासून दुपारी बारा किंवा संध्याकाळी सहा ते संध्याकाळी रात्री साडेआठ पर्यंतचा ठेवायचा आहे. तर मंगळागौरी पूजन हे सुहासिनीचं लेणं आहे, सौभाग्याचं लेणं आहे आणि आपण तरुणींनी हे अजिबातच चुकवायचं नाही. तुम्ही मॅरिड असाल किंवा अनमॅरिड असाल, कुमारिका असाल तरी देखील चालतं. कुमारी मुलींनी देखील सौभाग्य प्राप्तीसाठी मंगळागौरीचे हे व्रत चार किंवा पाच मंगळवार श्रावणामध्ये करू शकता.
चांगले पारंपरिक आपण कपडे घालायचे आहेत, दागदागिने पारंपरिक घालायचे, मंगळागौरीची पूजा करायची, हार फुलं अर्पण करून तिला सुहासिनीचं लेणं हळदी कुंकू अर्पण करायचं, मनोभावे प्रार्थना करायची सौभाग्य प्राप्तीसाठी, आरोग्यासाठी आणि तिचा जागर करायचा आहे. तिची मंगळागौरीची अनेक गीतं जी आहेत, झिम्म्याची, फुगडीची आणि गजर जो आहे मंगळागौरीचा तो आपण करायचा आहे. तर मंगळागौरीचं हे जे व्रत आहे ते सौभाग्यासाठी किंवा सौभाग्य टिकून राहण्यासाठी दर श्रावणात पार पाडलं जातं आणि स्त्रियांसाठी ते अत्यंत महत्त्वाचं आहे. तर याच्या मागे एक पारंपरिक कथा देखील आहे, ती देखील आपण ऐकूयात. मला जी कथा माहिती आहे ती मी तुमच्या बरोबर शेअर करते. एकदा एक तरुण स्त्री लग्न होऊन सासरी गेली. सासरी गेल्यानंतर तिचा उत्साह नवीन लग्नाचा तिचा गगनात मावेनासा झाला, पण हळूहळू तो ओसरत गेला, कारण तिला कळला की आपला नवरा जो आहे तो आजारी आहे. त्यामुळे ती दुःखी झाली. नवीन लग्न झालेली स्त्री ती दुःखाने तिचं मन अगदी कोमेजून गेलं. त्यानंतर तिला एका सुहासिनीने मंदिरामध्ये एका सांगितलं की आता श्रावण महिना येतोय, त्यामध्ये तू भगवान शिवशंकरांबरोबर मंगळागौरीचं पूजन कर. तर ते कसं करायचं असतं ते तिची व्रतविधी तिने जाणून घेतली एका सुहासिनीकडून आणि तिने ठरवलं की देवीची ही जी पूजा आहे मंगळागौरीची ती मी नक्की करेल आणि देवीला मी साकडं घालेल, नवस करेल की माझ्या नवऱ्याला आरोग्य दे आणि माझं सौभाग्य टिकव, मी आयुष्यभर दर श्रावणात तुला मंगळवारी असं मंगळागौर म्हणून पूजेल. त्याप्रमाणे श्रावण मास येताच तिने मंगळागौरीची पूजा केली आणि त्या दिवसापासून सर्व बायका हा हा जो व्रत विधी आहे मंगळागौरीचा तो जतन करू लागल्या आणि ही व्रत परंपरा आजही महाराष्ट्रामध्ये जिवंत आहे. शक्यतो प्रत्येक मुलीला लग्नामध्येच मंगळागौर किंवा अन्नपूर्णा दिली जाते आणि अन्नपूर्णे मातेची आपण आणखीन एक बघितलेली आहे मागच्या महिन्यामध्येच की वेगळी पूजा असते अन्नपूर्णा मातेची, परंतु तीच अन्नपूर्णा मंगळागौर म्हणून आपण पूजायची असते. पहिल्यांदा लग्न झाल्यानंतर माहेरी तिची पूजा करायची असते चार मंगळवार आणि माहेरी सासरच्यांना, सगळ्या नातेवाईकांना, सगळ्या सुहासिनींना ओळखी पाळखीच्या बोलून त्यांचा यथोच्च सन्मान करून हळदी कुंकू हे ते करून त्यांना आपण काही भेटवस्तू देऊन सौभाग्याची लेणी आपण ही पूजा पहिल्यांदा मंगळवारी, पहिल्या मंगळवारी म्हणजे लग्न झाल्यानंतरचं जे पहिल्या मंगळागौरी येते श्रावणात ती माहेरी करायची आणि माहेरहून ती पुन्हा वाजत गाजत आपल्या सासरी आणायची आणि त्यानंतर कंटिन्युअस पाच वर्ष तिचे यथोच्च पूजन हे सासरी करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जमेल तसं आयुष्यामध्ये घरगुती आपण मंगळागौरीचं पूजन करू शकतो सुहासिनी, किंवा जसं तुम्हाला जमेल तर दरवर्षी सगळ्या लेडीजला म्हणजे सगळ्या सुहासिनींना बोलून तुम्ही हे पा-, पारंपरिक हा जो सण आहे सुहासिनींचा मंगळागौरीचा तो करायचा आहे. तर मंगळागौरीच्या व्रताचं महत्त्व काय आहे? मंगळागौरी मंगळवारी केली जाणारी एक गौरी आहे, जिचं पूजन हे मंगळवारीच केलं जातं. आणि हे सौभाग्यवतीचं लेणं आहे. हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्याकरता, सुख समृद्धी करता, आरोग्याकरता करतात. विशेषतः पहिल्या वर्षी लग्न झाल्यानंतर पहिल्या श्रावण महिन्यात ही नवविवाहित सून मंगळागौरी व्रत करायला लागते. पहिलं व्रत जे आहे श्रावणातलं, पहिलं लग्न झाल्यानंतर पहिला श्रावण येतो तर मंगळागौर पहिल्यांदा माहेरी पूजायची आणि नंतर दुसऱ्या वर्षीपासून सासरी आणायची, तिथून पुढे सासरी त्याची दर श्रावणात पूजा करायची आहे. या दिवशी गौरीची मनोभावे पूजा करून महिलांमध्ये हास्य विनोद, पारंपरिक खेळ, फुगड्या, झिम्मा ह्याचा आनंद घेतला जातो. सुख दुःख वाटलं जातं आणि आज प्रत्येक स्त्री आपल्या कुटुंबाचं सौख्य मागते देवीकडे, एकमेकींचं पण सुख समृद्धी मागते. Then सगळी आपल्या घरावरची आयुष्यातली संकट दुःख निघून जावो, इडापिडा निघून जावो व आपल्या कुटुंबाला नवऱ्याला चांगलं आरोग्य आरोग्य प्राप्त हो, हे प्रत्येक स्त्री नववधू हे मंगळागौरीकडे श्रद्धेने विश्वासाने मागणं मागत असते. तर देवीच्या कृपेने मंगळागौरीच्या व्रताने प्रत्येकाच्या घरी घर भरभराट तर होते, शिवाय आरोग्य पण प्राप्त होतं. आणि श्रावणामध्ये जे आपण अन्न खायचं आहे ते आपण मंगळवारी ह्या सेवन करतो, दिवसभर आपण उपवास करतो, मंगळागौरीची पूजा करतो, सुहासिनींबरोबर आपण फेर धरतो, फुगड्या खेळतो, झिम्मा खेळतो, पंचामृत स्नान देवीला करवतो, हळदी कुंकू समारंभ करतो आणि सुहासिनीचं लेणं एकमेकींना वाटतं, त्यामुळे आपलं पण सुहासिनीचं लेणं हे वाढतं. कुमारिका असेल तरी त्यांनी पण सहभागी व्हावं आणि चांगले सौभाग्य प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. आणि हे जे खेळ आहेत ते कुमारिकांनी सौभाग्यवतीकडून शिकून घ्यावेत आणि पुढेही आपली परंपरा जतन करावी अशी पद्धत आहे. आणि या दिवशी आपण उपवास धरायचा आहे आणि तुम्ही ज्या भागात राहताय त्या प्रकारचा नैवेद्य देवीला दाखवून मग उपवास आपला सोडायचा आहे आणि गोडधोडाचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. आता विदर्भात आणि काही ठिकाणी झुणका भाकर पिठलं भात पण दाखवला जातो, ती त्यांची पद्धत आहे. परंतु देवीचा नैवेद्य आहे त्यामुळे गोड खीर किंवा गोड लाडू पण नैवेद्यामध्ये पारंपरिक पदार्थ असावा. तर मंगळागौरीची ही जी व्रताची कथा आहे ती मला माहिती असलेली मी तुमच्याबरोबर शेअर केली. तुम्हाला जर दुसरी कोणती माहिती असेल तर मला तुम्ही नक्की सांगा. आणि महिना चालू आहे तर तुम्ही मंगळागौरीचा फेर धरला की नाही, मंगळागौरीचं व्रत केलं का नाही, मला नक्की कळवा. मंगळागौरीचं व्रत हे प्रत्येक घरी झालंच पाहिजे. जर तुमच्या घरी होत नसेल तर जिथे असेल तिथे तुम्ही सहभागी व्हा. कुठल्या नातेवाईकांकडे असेल, शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे असेल, तुम्हाला आमंत्रण असेल नक्की जा आणि तुम्ही मंगळागौरीचे तिथे जाऊन हार फुलं वाहून हळदी कुंकू अर्पण करून नक्की पूजा करा आणि सौभाग्य प्राप्तीसाठी, सौभाग्य लेण्यासाठी, ते टिकून राहावे यासाठी मंगळागौरीच्या चरणी नक्की प्रार्थना करा. तर आजचा कंटेंट आपण एंड करूयात मंगळागौरीवरचा आणि आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwami channel.
जोडा धरूया बया बया, जोडा धरूया बया बया, झिम्मा खेळूया बया बया, झिम्मा खेळूया बया बया. शंकर गौरी पाहत होती, शंकर गौरी पाहत होती, दर्शन देत होती मंगळा गौरीच्या रूपात, दर्शन देत होती मंगळा गौरीच्या रूपात. फुगडी घालू बया बया, फुगडी घालू बया बया, गौरी आली माझ्या घरा बया बया, गौरी आली माझ्या घरे बया बया. सारे सौंदर्य तिने दान केले, सारे सौंदर्य तिने दान केले बया बया, मंगळा गौरीने केली कृपा बया बया, मंगळा गौरीने केली कृपा बया बया. तर सगळ्या मैत्रिणींनो आणि श्रोत्यांनो, तुमच्या घरी व माझ्या घरी मंगळागौर अशीच येत राहो आणि आपल्यावरती कृपा करत राहो असं मंगळागौरीच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा कंटेंट मी एंड करते InfoGodSwamiAai या चॅनलवरचा. तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील, कमेंट असतील तर मला कमेंटद्वारा नक्की कळवा आणि तुम्ही बघत राहा आपला InfoGodSwamiAai channel. Bye for now, bye bye, धन्यवाद.